Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
यावेळी उर्दू विभागाचे अध्यक्ष डॉक्टर आलिया कौसर यांनी सर्व पाहुण्यांचं स्वागत केलं आणि कार्यक्रमाचं उद्दिष्ट भगवान शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष प्राध्यापक सत्संग मुंडे यांनी मांडलं. राष्ट्रमाता इंदिरा गांधी महाविद्यालय जालना यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलं आहे. गेल्या 30 वर्षापासून दावत इफ्तार आणि दावत इफ्तार ही आपल्या देशाची राष्ट्रीय एकात्मता, धार्मिक सहिष्णुता आणि सामाजिक समतेची वाहक आहे. देशात जातीय द्वेषाला खतपाणी घातलं जात आहे, पण आपल्या देशात गंगा जमुनी सभ्यता आणि संस्कृती आहे आणि हीच आपली ओळख आहे आणि या अस्मितेशी आम्ही कधी तडजोड होऊ देणार नाही आणि समाज आणि देशाशी वैर असलेल्या घटकांना कधीही तसं होऊ देणार नाही, त्यांना नापाक महत्त्वाकांक्षा यशस्वी होऊ देणार नाही आणि दावत इफ्तारची 30 वर्षाची परंपरा ही कायम राहील.
मागील 30 वर्षापासून यावर्षीचं हे 30वं वर्ष आहे. राष्ट्रमाता इंदिरा गांधी महाविद्यालय आणि डॉक्टर नारायणराव मुंडे यांच्या प्रेरणेतून हा उपक्रम आम्ही राष्ट्रमाता इंदिरा गांधी महाविद्यालयामध्ये चालू केला. बरोबर 94 या साली चिस्ती सर होते आमच्या महाविद्यालयात, ज्यांनी की अरेबिकचा पाठ ह्या जालना जिल्ह्याला शिकवला. त्यांच्याच प्रेरणेतून, त्यांच्या विचारातून ही सुरू झालेली इफ्तारची एक सर्वधर्म समभाव जपण्याची एक कल्पना आणि हा मानव कल्याणाचा हा जो काही विचार आहे तो कायम चालू राहावा म्हणून आम्ही 30 वर्षापासून इफ्तार पार्टीचं आयोजन करत असतो.
असं नाही, कोणत्याही धर्मावर अन्याय करतात, ही एक प्रवृत्ती आहे आणि त्यांना जेलमध्ये टाकायचं, लेकराबाळांना जेल. ज्या इंदिरा गांधीच्या घराण्याने 5-6 पिढ्या या राष्ट्रासाठी केल्या, अर्पण केल्या, त्यांनाही तुम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल केले हेरॉडच्या प्रकरणामध्ये. मी राजकीय बोलतो असं नाही, पण सद्यस्थिती अशी आहे की त्यांच्यावरही गुन्हे दाखल झाले, तेही जमानतवर आहेत सोनिया गांधी आणि राहुल गांधी. ज्या इंदिरा गांधींनी अंगावर 37 गोळ्या झेलल्या या राष्ट्रासाठी, ज्या राजीव गांधींनी यांची हत्या झाली, ज्या पंडित जवाहरलाल नेहरूंनी आपलं बरंच जीवन जेलमध्ये कापलं, त्यांचे हे हाल आहे. तर आपल्या सगळ्याचे आहेत आणि म्हणून आपण गप्प बसून चालणार नाही. निवडणुकीत आपल्याला हे परिवर्तन केलं पाहिजे. मशीन सरकारचीच आहे, शाही पण सरकारचीच आहे. आपल्याला नुसतं बोट बटन दाबायचं आहे आणि हे परिवर्तन करायचं आहे. सियासत की बात नहीं बोल रहा हूं मैं, बात इसकी बोल रहा हूं कि अपने पे जो अन्याय है उसका प्रतिकार करना तो अपना काम ही है. ये प्रतिकार अपन नहीं करेंगे तो ज्यादा अन्याय होते रहेंगे. आणि म्हणून आपल्याला विनंती करतो, आबा बिनचा किस्सा वाचा. साध्या पाखरांनी पाखरांनी ते युद्ध जिंकलं, आपण जिंकणार नाहीत का? हा मोदी नावाचा राक्षस या देशात, या राष्ट्रात सगळ्यांना सगळ्यांना बेजार करतो, आहे का नाही?
मुनक़िद किया जा रहा है. ख़ासतौर पे इस कॉलेज की जो 30 साला जो अजीम ये जो रिवायत है कि अल्हम्दुलिल्लाह यहाँ पर 30 साल से इफ्तार का प्रोग्राम होता है. मैं समझता हूँ कि पहले हम लोग इन प्रोग्रामों को एक रस्मी हैसियत देते थे और रिवाजी शक्ल देते थे कि भाई एक समाजी, सियासी, समाजी एक ज़रूरत है, उसके लिए किया जा रहा है. लेकिन आजकल के मुल्क के जो हालात हैं और उसके दरमियान में उनके हालात का जो बैकग्राउंड है और उन हालात का जो तकाजा है कि हमारे यहाँ के इस मुल्क के तमाम बाशिंदे, तमाम रहने वाले जो सदियों से मोहब्बत के साथ, भाईचारे के साथ, उख़ुव्वत के साथ, उल्फत के साथ और आपस में एकता के साथ रहते चले आ रहे हैं, आपस में जो अल्हम्दुलिल्लाह मोहब्बत है, भाईचारा है, ये इस भाईचारे को आज मुल्क में ख़तरा है. मैं समझता हूँ कि इफ्तार का जो प्रोग्राम है ये गोया आज इबादत की शक्ल बन गई है, कोई रस्मी शक्ल नहीं है, कोई रिवाजी शक्ल नहीं है, बल्कि एक मुल्क की ज़रूरत है, अखलाकी एतबार से भी, सियासी एतबार से भी, समाजी एतबार से भी, और इंसानों के दरमियान मोहब्बत को पैदा करने के वास्ते भी अल्लाह ताला गोया ये जो है ये प्रोग्राम मुनक़िद किया गया है.
प्रतिनिधी नाझीम मनियार, Jalna, NTV news Marathi.